मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती काल सायंकाळी पाच वाजता आडोशी बोगद्याच्या जवळ प्रोपोलिन हा ज्वलनशील गॅस वाहून नेणारा एक टँकर पलटी झाला आणि त्यातून गॅस लिकेज होऊ लागला. ही गोष्ट ज्या वेळेला प्रशासनाला कळली त्यानंतर सर्व यंत्रणा तिथे पोचल्या. यंत्रणांनी, ट्रॅफिक पोलिसनी तेथून मुंबई जी लेन आहे म्हणजे पुण्याकडून मुंबई जाणारी त्याची वाहतूक थांबवली व तो तो ती जी गॅस गळती आहे ती बंद करण्याचा प्रयत्न हा सुरू केला. परंतु काल सायंकाळपासून आत्तापर्यंत जवळपास अठरा ते एकोणीस तास उलटून गेलेले आहेत, पण एकोणीस तासामध्ये अद्यापही ती वायू गॅस गळती जी आहे ती थांबवण्यात प्रशासनाला यश आलं नाही. अगदी एन डी आर एफ देखील मदतीला येथे आलं, पण याचा परिणाम हा मोठा झाला तो म्हणजे वाहतुकीवरती. आपण आता खोपोली गावामध्ये आहोत, जिथे हा खंडाळा घाट बोरघाट संपतो त्या खोपोली गावामध्ये आहोत आणि आता आपण बघतोय की दोन्ही बाजू म्हणजे मुंबईकडे जाणारी आणि खोपोलीकडे जाणारी जी काही ट्रॅफिक आहे ही अगदी प्रचंड प्रमाणामध्ये जाम झालेली आहे आणि मुंबईकडून पुण्याकडे जाणारी जी जी काही ट्रॅफिक आहे ती देखील आता जाम झालेली आपल्याला दिसते. अगदी मुंबई मुंबईतून पुण्याकडे जायला सकाळपासून निघालेले अनेक प्रवासी इथं अडकलेले आहेत. तर आपण काही प्रवाशांशी बोलणार आहोत. कुठून तुम्ही निघालेला आहात आणि कुठे निघालेला आहात?
नवी मुंबई, नवी मुंबई पासून. नवी मुंबई.
किती वाजता निघाला तुम्ही? नवी मुंबई नऊ वाजता.
साडे नऊ, नऊ वाजता. हा.
आणि आता इकडनं जाणार कुठे आपण?
पुणे.
हे ट्रॅफिक मध्ये जाम झाला, काय काय एकंदरीत प्रशासनाशी बोलणार?
अरे सकाळीपासून त्रास होतोय आता मला, एवढं टाइम झाला ट्रॅफिक मध्ये नाही आम्ही. ह्यांना विचारा.
एकंदरीत ट्रॅफिकचा जो काही त्रास होतोय तो त्यांनी सांगितला की आम्ही सकाळी नऊ वाजता निघालोय, आता दोन वाजायला आलेले आहेत, अजूनही खोपोलीमध्ये आहेत, म्हणजे घाट ते चढू शकलेले नाहीत. आणखीन काही प्रवासी आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कुठून आला तुम्ही?
मी गुजरात.
गुजरातवरून. आणि कुठे निघालाय?
गुजरात पुण्याला निघालोय.
ओके, कधीपासून आता या अडकलेला आहात तुम्ही?
नऊ वाजल्यापासून अडकलोय.
नऊ वाजता. सकाळपासून निघालेले जे प्रवासी आहेत ते अद्यापही घाट चढू शकलेले नाहीये ते आपल्याला दिसतंय. तर या बाजूने आपण पाहतोय पुण्याकडून एक लाईन जी आहे ती मुंबईच्या दिशेने फक्त हलकी वाहनं, बोरघाटामध्ये बॅरिकेड्स लावले असल्याने फक्त हलकी वाहनं ही मुंबईकडे सोडली जात आहेत. तर हे दृश्य आता सध्या खोपोलीचं आहे. याचा परिणाम खोपोलीच्या ट्रॅफिकवरती झाला की ज्या लोकांना बाहेर जायचं होतं त्यांना बसेस येऊ शकल्या नाहीत, शाळकरी मुलांनाही घरी जाता आलं नाही, त्यामुळे त्यांचे पालकही चिंतेत आहेत.
एकंदरीत किती वेळानंतर हा ट्रॅफिक संपेल याची कोणीही खात्री देत नस नसल्यामुळे पोलिसांकडूनही फक्त ट्रॅफिक क्लिअर करण्याचंच काम चालू आहे, पण कधी हा ट्रॅफिक सुरळीत होईल याचं मात्र उत्तर अद्यापही पोलीस प्रशासनाकडे नाही आहे. आणि आपण पाहतोय की हा मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे बंद असल्यामुळे जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा देखील प्रचंड प्रमाणात वाहतुकीने कोंडी झालेला आपल्याला दिसत आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, खोपोली, रायगड.